नमस्ते मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कर्नाटकच्या मध्यभागी आलो आहोत, म्हैसूर, जिथे अभिमान आहे तो प्रसिद्ध म्हैसूर पॅलेसचा. हे अंबाविलास पॅलेस आहे, ज्याला आपण सर्वजण म्हैसूर पॅलेस म्हणून ओळखतो. हे भारतामधील सर्वात सुंदर आणि प्रभावी राजवाड्यांपैकी एक आहे, जिथे दरवर्षी लाखो पर्यटक येतात. या राजवाड्याचे बांधकाम 1897मध्ये सुरू झाले आणि 1912मध्ये पूर्ण झाले. हे ब्रिटिश वास्तुतज्ञ हेनरी इरविन यांनी डिझाईन केले होते आणि त्यांची वास्तुकला हिंदू, मुस्लिम, राजपूत आणि गॉथिक शैलीचे मिश्रण आहे. वा भाऊ, येथे वेगवेगळ्या संस्कृतीचा किती सुंदर संगम आहे. मित्रांनो, हे राजवाड्याचे आतील भाग आहे. ते इतके राजेशाही वाटते की जणू काही तुम्ही एखाद्या राजाच्या काळात गेला आहात. हे पहा, दरबार हॉल. येथे ओडेयार राजांच्या बैठका होत असत. जर तुम्ही रात्री इथे आलात तर लाईट अँड साऊंड शो चुकवू नका. संपूर्ण राजवाडा दिव्यांनी उजळून निघाला आहे. तो खूप आणि खूप असा ड्रीमी वाटतो. तर मित्रांनो, म्हैसूर पॅलेसमधील माझा अनुभव अद्भुत होता. जर तुम्ही कधी म्हैसूरला भेट दिली तर हे ठिकाण तुमच्या यादीत नक्कीच असायला हवे. इथे पॅलेसच्या आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ₹100 प्रवेश शुल्क आकारला जातो आणि तुम्हाला जर मध्ये व्हिडिओग्राफी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा इथे कॅमेरा घेऊन जाण्यास बिलकुलही मनाई नाही, तर तुम्ही कॅमेरा सुद्धा आतमध्ये घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा शाही दौरा कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी नमस्कार.